नमस्कार. आधुनिक वटपौर्णिमा. दोरा बांधला वडाला सांधला, दोरा बांधला वडाला सांधला, स्त्रीच्या व्रताशी म्हणूनच तर होता आंधळा. त्याला काय माहीत मला किती गुंतायचंय, वडाला या अख्खं जखडून टाकायचंय. मी तर होतो दोरा, तू होशील सुई, मी तर होतो दोरा, तू होशील सुई, न टोचतात बांधशील आपल्या नात्यांची डुई. पाच प्रदक्षिणात सात जन्म नको, पाच प्रदक्षिणात सात जन्म नको, या जन्मी मी फक्त तुझाच टिको. कशाला अट्टहास वडाच्या पूजेचा, कशाला अट्टहास वडाच्या पूजेचा, सावित्रीचे वचन आणि संस्कार आचरण्याचा. प्रदर्शन म्हणून वडाची पूजा नको, विश्वास सोडून अंधश्रद्धा नको. प्रदर्शन म्हणून वडाची पूजा नको, विश्वास सोडून अंधश्रद्धा नको. वडाला सोडून घराला जोड, वडाला सोडून घराला जोड, त्यातच आहे तुझ्या खऱ्या आयुष्याची तोड. म्हणूनच म्हणतो तू आहेस मुक्त, म्हणूनच म्हणतो तू आहेस मुक्त, स्त्री म्हणून सशक्त. तेव्हा वटपौर्णिमेचा ध्यास सोडून रहा मस्त, तेव्हा वटपौर्णिमेचा ध्यास सोडून रहा मस्त, रहा मस्त. धन्यवाद.